नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
आज आपण दिवाळीसाठी खास अशी नायलॉन वडी करत आहोत. तर आपण दिवाळीसाठी लाडू, बर्फी तर अनेक प्रकारच्या करतो, परंतु अशी ही वडी एकदा नक्की करून बघा. करायला खूप सोपी आहे, अगदी मोजक्याच साहित्यात तयार होते आणि नवशिकेसुद्धा करू शकतील इतकी सहज रेसिपी आहे. आणि मऊसूत तर एवढी आहे की ओठानेही अगदी सहज खाता यावी. म्हणजे ही वडी अगदी वयस्कर माणसंसुद्धा चांगल्या पद्धतीने खाऊ शकतील इतकी मऊसूत अशी तयार होते. खायला अतिशय अप्रतिम आहे की एकदा आपण खाल तर अगदी खातच राहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही नायलॉन वडी बनवण्यासाठी प्रमाण अगदी अचूक असणं फार गरजेचं आहे. तर त्यासाठी कोणतीही एक वाटी सेट करा आणि त्या वाटीने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी बारीक रवा घेतला, एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी दूध आणि अर्धी वाटी इथे पिठी साखर घेतली आणि आपण इसेन्स घेतला आहे. तर इथे मी रोज इसेन्स घेतला आहे, आपण वेलची पूडसुद्धा घालू शकता. तर आता कढईमध्ये हे सगळे जिन्नस आपल्याला घालायचे आहे. तर आता रवा घातला आहे, साखर घातली आणि आता त्यामध्ये दूध घातलं आहे. तर आता रवा आपल्याला घेताना अगदी बारीक असा रवा घ्यायचा आहे. जर थोडासा जाडसर असेल तर त्याला मिक्सरवर फिरून घ्यायचं आहे. तर आता हे सगळे घटक पदार्थ आपल्याला छान खाली, म्हणजे आता ही कढई मी अजून गॅसवर ठेवलेली नाही, तर आपल्याला खालीच हे सगळे जिन्नस आता आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अजिबात गुठळ्या यामध्ये राहू द्यायच्या नाहीत. आणि बघा हे सगळे जिन्नस आता छान असे एकजीव झालेत. तर आता आपण ही कढई आता गॅसवर ठेवूया. तर आता इथे मी गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवलेली आहे आणि आता आपल्याला सतत हलवत हे मिश्रण आता अगदी घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. तर अजिबात जास्त वेळ लागत नाही, बस एक 4 ते 5 मिनिटात हे मिश्रण अगदी दाटसर व्हायला लागतं आणि यातलं तूप असं सुटायला लागतं. तर बघा आता छान मिश्रण आळून यायला लागलं आहे आणि दूध यातलं आटत आहे आणि मिश्रण छान असं सॉफ्ट झालं आहे. तर बघा आता खूप छान असा याचा गोळा बनत आहे. अशा पद्धतीने जेव्हा एकसंध एका ठिकाणी हे मिश्रण जमा होतं आणि तूप सेपरेट व्हायला लागतं, तर अशा स्टेजपर्यंत आपल्याला हे मिश्रण असं तयार करून घ्यायचं आहे. तर आता बघा मिश्रण मस्त छान मऊसूत झालं आहे आणि तूप सेपरेट झालं आहे. आता गॅस बंद केला आहे आणि आता कढई मी खाली उतरून घेतली आहे. तर आता कढई खाली उतरून घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला एक 2 ते 3 मिनटं हे मिश्रण हलवून आपल्याला थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आणायचं आहे.
तर आता इथे मी फ्लेवरसाठी रोज इसेन्स घातलं आहे. तर साधारण पाव चमचा रोज इसेन्स घातलं. आपल्याला जर रोज इसेन्स घालायचं नसेल तर आपण वेलची पूडसुद्धा इथे घालू शकता किंवा काही नाही घातलं तरीसुद्धा ही नायलॉन वडी खूप छान लागते. तर आता इथे अर्धी वाटी मी पिठी साखर घेतली आहे. तर आता पहिले आपण साखर वापरली आणि आता पिठी साखर वापरली आहे. तर आता हे पिठी साखर वापरल्यामुळेच ही बर्फी अतिशय मऊसूत अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी तयार होते. तर आता ही पिठी साखर आपल्याला या मिश्रणात चांगली अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता मिश्रण हलकंसं कोमट असतं, त्यामुळे ही पिठी साखरसुद्धा यामध्ये लवकर विरघळली जाते. तर जशी जशी पिठी साखर याच्यामध्ये विरघळली जाते तसं तसं हे मिश्रण हलकंसं असं पातळ व्हायला लागतं आणि यातलं तूप पूर्णपणे सेपरेट व्हायला लागतं. तर आता बघा, तूप आपोआप याच्यामधलं सेपरेट व्हायला लागलेलं आहे आणि अगदी मऊसूत असा आपला इथे गोळा तयार झाला आहे. तर बघा, तूप असं छान असं सेपरेट होत आहे आणि आता हे सगळं आपण छान असं ढवळत आहे आणि तूप एकीकडे बाहेर असं सेपरेट होत आहे. तर आता एक ताट घेतलं आहे किंवा आपण ट्रे असेल तर आपण ट्रेसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं मिश्रण आपण यामध्ये काढून घेऊ. जर आपल्याला या स्टेजला तूप एवढं जास्त नको असेल तर हे सेपरेट झालेलं तूप आपण एका वाटीमध्ये अगदी सहजपणे काढून घेऊ शकता. परंतु मी इथे तूप ठेवलेलं आहे, त्यामुळे ही बर्फी अतिशय सॉफ्ट तयार होते. तर आता हे मिश्रण थोडंसं हलकंसं कोमट आहे, त्यामुळे आपण वाटीच्या साह्याने याला असं प्लेन करून घेऊ. तर बघा, अगदी सहज हे छान असं हे आपल्याला पसरवता येत आहे. तर आता थोडंसं असं हलक्या हाताने आपल्याला हे असं याच्या कडा आपल्याला जुळून घ्यायच्या आणि वाटीच्या साहाय्याने याला प्लेन करायचं आहे. तर आता आपण इथे हे मिश्रण अजिबात जाड अशी लेअर याची करायची नाही, अगदी पातळ अशी लेअर आपल्याला इथे करून घ्यायची आहे मिश्रणाची. तर बघा किती छान असं प्लेन करून घेतलं आहे आणि बघा तूप छान सेपरेट झालं. तर अशा वेळेलासुद्धा आपल्याला हे तूप अलग काढून घेता येतं. तर आता हे मिश्रण आपण पसरून घेतलेलं जे ताट आहे याला एक आपण 10 ते 15 मिनटासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. आणि 10 ते 15 मिनटानंतर मी याला असे कट मारून ठेवले होते आणि त्यानंतर परत 1 तास आपण हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवलं होतं. तर आता सर्वसाधारण मला आपली ही मिश्रण पसरवल्यापासून एक 1.5 ते 2 तास झाले आहेत आणि आता बघा आपली वडी खूप छान अशी सेट झाली आहे. तर आता एका साईडला मी ही वडी सेट झाली की नाही हे आधीच बघितलं होतं, म्हणून एक साईड आपण इथे काढून घेतलेली आहे. तर आता मी जिथे कट मारून घेतली आहे त्याच्यावरच मी परत आता हे चाकूच्या साहाय्याने कट मारून ह्या वड्या पाडून घेत आहे. तर असे कट मारून घेतले की म्हणजे आपल्या वड्या लवकर आपल्याला कट करता येतात, नाहीतर मिश्रण खूप कडक झालं की आपल्याला वड्या लवकर कट करता येत नाही. तर आता बघा, खूप अगदी सहज आपल्या वड्या इथे पडत आहे. आपला चाकू बघा किती सॉफ्ट असा फिरत आहे, याच्यावरूनच आपल्याला लक्षात येत असेल की ही वडी किती मऊसूत तयार झाली आहे. तर आता पूर्ण वड्या कट करून घेतल्यानंतर उलथण्याच्या साहाय्याने एक साईडची वडी अलगद काढून घ्यायची, म्हणजे साईडच्या वड्या अगदी सहज निघतात. तर बघा, अगदी सहजपणे ह्या वड्या निघत आहे. तर बघा, पाहता क्षणीच बघा किती छान अगदी पांढरी शुभ्र आणि मऊसूत दिसते. आता यावर आपण आपल्या आवडीप्रमाणे पिस्ता किंवा ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, परंतु ही प्लेन नायलॉन वडी खायला खूपच छान लागते, अगदी मऊसूत लागते. काजू कतलीपेक्षाही खूप छान अशी याची चव आहे आणि अगदी ओठाने सुद्धा खाता यावी इतकी सहज ही बर्फी तयार होते. तर आता बघा, अगदी सहज या सगळ्या वड्या मी काढून घेतल्या आहे. तर बघितलं तर आपण रव्यापासून अगदी झटपट आणि कमी वेळात ही आपली नायलॉनची वडी इथे आपण तयार केली आहे. तर पाहता क्षणीच खाण्याची इच्छा होईल इतकी ही मऊसूत आणि तितकीच टेस्टी ही आपली नायलॉन वडी तयार होते. तर आता यामध्ये फक्त तुपाचं प्रमाण जास्त आहे. जर आपल्याला तुपाचं प्रमाण जास्त आवडत नसेल तर आपण थोडंसं तुपाचं प्रमाण कमी करू शकता, परंतु ही नायलॉन बर्फी समप्रमाणातच तयार केली जाते आणि म्हणूनच ती तितकी स्वादिष्ट लागते. तर अशी ही नायलॉन वडी आपण करून ठेवली तर एक साधारणपणे 8 ते 15 दिवस छान टिकते. तर ही रेसिपी आपण एकदा नक्की करून बघा. दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये ही वडी नक्कीच शोभा वाढवेल. तर आजची ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.